तर पालघर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या शिवभाटाच्या ज्या उमेदवार आहेत Bharati Kamadi यांनी सेलवाली या मतदान केंद्रावर कुटुंबासहित आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
पालघर लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे आणि मी माझा मतदानाचा हक्क बजावून बाहेर आलेली आहे. मी सगळ्यांना आवाहन करेन पालघरच्या जनतेला की महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून माझी निशाणी मशाल आहे आणि पूर्ण पालघर जिल्हावासियांना मी आवाहन करते की आपल्या पालघरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी संविधानाच्या ज्या विरोधात आहेत, त्याच्यानंतर लोकशाहीच्या जे विरोधात पक्ष आहेत ह्यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून Bharati Kamadi यांना मशाल या चिन्हावरती वोटिंग करून विजयाच्या शिखरापर्यंत पोहोचवा.
तर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत विनायक. तर विनायक, सध्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहावयास मिळते. खरं तर Bharati Kamadi यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचबरोबर तिरंगी लढत अशी की हेमंत सावरा विरुद्ध Bharati Kamadi विरुद्ध वंचितच्या विजया म्हात्रे. तर ह्या सर्व या सर्व राजकीय वातावरणात कोणाचं पारडं जड आहे?
हो, नक्कीच. पाचव्या टप्प्यातील जे मतदान आहे ते लोकसभेचं आज पालघर येथे सकाळी सात वाजल्यापासूनच मतदार केंद्रावरती मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. जवळपास एकवीस लाखाच्या वरती मतदार आहेत ते आपला हक्क आज बजावणार आहेत. तर यासाठी पालघर जिल्हा प्रशासनाकडून तेरा हजार नऊशे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी मतदान केंद्रावरती सज्ज आहेत. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात इथे ठेवण्यात आलेली आहे. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये सध्या तीन प्रमुख ज्या तिरंगी लढत आहेत त्यामध्ये बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, महाविकास आघाडीच्या Bharati Kamadi तसेच महायुतीचे डॉक्टर हेमंत सावरा यांच्या सभेस हेमंत सावरा यांच्या सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डहाणू येथे सभा घेतली होती, त्याला प्रचंड प्रतिसाद भेटला होता. त्यानंतर नालासोपारा येथे आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी सभा घेतली होती, त्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला होता.
जी
ग्रामीण
जी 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 विनायक, खरं तर आता सध्या मतदान केंद्रावर गर्दी पाहावयास मिळते, कशा प्रकारे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे?
मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. राखीव पोलीस दल या ठिकाणी सज्ज आहे पालघर जिल्ह्यामध्ये. पालघर शहरासह ग्रामीण ग्रामीण भागामध्ये आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावरती रांगा लागल्यात मतदारांच्या.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.